राम राम मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज म्हणलं एक घटना सांगायची, स्टोरी नाही म्हणता यायची, भयानक घटना आहे. पण त्या घटनेला, त्या पीडित मुलीला <clears throat> न्याय मिळावा म्हणून आजचा एपिसोड करायचा आहे. आणि थोडं तपासात वगैरे जर कुठं कमीपणा असेल, त्रुटी असते किंवा आपलं पोलीस स्टेशन, पोलीस दल हे स्पीडने कामाला लागून त्याला न्याय मिळावा म्हणून सांगायची. घटना इतकी भयंकर घडली. आता एक घटना तुम्हाला कोपर्डीचं घटनाक्रम माहिती, किती राज्यभर गाजलं, मोर्चे निघाले सगळे, किती महत्वाची घटना आहे. तशा प्रकारची घटना आहे, तशा प्रकारची, पण पेपर ह्याच्यात त्याचं अजून काय झालेलं नाही. विषय असा आहे, तुम्ही समजून घ्या काय नेमकं. आपला महाराष्ट्रातला एक जिल्हा, पूर्वीचा उस्मानाबाद, आत्ताचं त्याचं नाव धाराशिव. ह्या धाराशिव धाराशिव जिल्ह्यापासून अकरा ते बारा किलोमीटरवर दोन गाव आहेत. संदर्भ लक्षात घ्या तुमचा विषय. आणि त्या भागातलं कोणी असं पत्रकार बांधव असतील काय, तर सदर एस पी ऑफिसला जाऊन किंवा ह्या घटनेची माहिती घ्या, काय घटना घडली, काय घडली, आणि त्याला जनतेसमोर आणा, सगळ्यात महत्वाचं. कारण विषय असा आहे की धाराशिव जिल्हा शहरापासून अकरा बारा किलोमीटरवर दोन गाव आहेत. एकाच एका गावाचं नाव आहे रुईभट आणि दुसऱ्या गावाचं नाव आहे उदनी कायापूर. ही जी दोन गावं आहेत, ह्या दोन गावाच्या मध्ये वन विभाग. आता हे कसं वन विभाग जमीन आहे, दोन दोनशे एकर असेल, दोन तीनशे एकर वन विभाग, जंगल म्हणायचं त्याला, असा वन विभागाचा परिसर आहे. स्थानिक लोक, शेतकरी यांनी काही गोष्टी पाहिल्यात, पण गरीबाचं कसं आहे, गरीब कुठल्या झंझाटमध्ये पडायला नको बुवा, म्हणजे भीती घाबरतो, कारण त्याचा गरीबाचा आज विश्वास राहिलेला नाही कोणावर, कायद्यावर राहिलेला नाही, न्यायव्यवस्थेवर राहिलेला नाही. आणि त्याच्या डोक्यात काय आहे, महिन्या दोन महिन्या सण आलेला आहे, ह्या सणाला आपल्याला चार पैसे नाहीत, नसत्या भानगडीत जर पडलं, कुठं काय बघितलं, कुठं काय म्हणलं तर मला पोलीस स्टेशनवरून सारखं हेलपाट मारावं लागत्यान, कुठं कोणाचा विरोध पात करावा लागन, जे आरोपी ते मला मारत्यान, दुनियादारी लागलं पडे भीती. कारण एका गरीबाला कुठलंही राजकीय पाठबळ नसतं. एका गरीबाला त्याचा बांध कोरला तरी त्याला सरपंच करता माझा सांगा त्याला समजून जरा बांध कोरलाय माझा, असा विषय असतो. ह्या जंगलामध्ये तिथलच्या महिला, त्या गावातल्या महिला सरपण आणण्यासाठी जायच्या. आता हे ना इथं बी सरपण नेतात लोक, वाळलेले नेतात, समजा ओलं नाही नेत.
ते सरपण आणायला जात असताना त्या ठिकाणी एक खड्डा खड्डा टाईप बाग होता. मग खांद्याला खड्डा नाही, नैसर्गिक खड्डा थोडा, त्याच्यावर झाडांच्या फांद्या पाला पाचोळा असा जाखल्यासारखा केला होता. पण निळ्या माश्या, पांढऱ्या माश्या आणि दुर्गंधी येत होती. तर महिलांना थोडं डाऊट आलं की अरे एखादं जनावर मरून पडलं असेल किंवा एखादं कुत्रं मांजर मरून पडलं असेल, जंगली कुठलं तरी शरीर आहे, त्या शरीरामुळे हा वास येतोय. मग उत्सुकता असते माणसाची. त्या बायांनी चार पाच जण ते म्हणले काय बघू आपण. त्यांनी एका काठीने ती बाजूला काढलं. पंधरा सोळा वर्षाच्या मुलीचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत त्या ठिकाणी. बाया आता आरडतच पळाल्या भाऊ, म्हणले पळा भाऊ इथून. पण आता ती बायांना काय तुमच्या माहिती त्यांच्या डोक्यात काय राहत नाही. हा, प्रत्येक नवऱ्याला मला सांगणे लय आतली गोष्ट आहे ना, तुम्हाला असं वाटतं कळू, तुम्ही अजिबात बायकोला सांगू नका. ती अख्ख्या महाराष्ट्रात झाली म्हणून समजा बायकोला सांगितलं तर मनात राहून द्या, बायांच्या मनात काय राहत नाही. असे शेजारीला करा कुचू कुचू हळूच आवाजात सांगणारच. यांनी सांगितले हो गावात ती चार लोक, पहिल्यांदा पोलीस पाटील असन, तुमचे सरपंच असतील, ही सरपंच म्हणजे गावचा प्रथम नागरिक, यांच्या कानावर घातला असाच विषय गण विषय. तर त्यांनी कायद्याने ती तिथलं जे लोकल पोलीस स्टेशन आहे, बेंबळी पोलीस स्टेशन, त्यांना ती अधिकार दिली. बेंबळी पोलीस स्टेशननी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. त्यांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या ठिकाणून लगेच पथक हा ती बॉडी ताब्यात घेतली, त्याचा रीतसर पंचनामा केला. ह्या गोष्टीला तीन दिवस झाले आज. मग त्या गावकऱ्यांना यांना हे नाही कळलं, पोलीस स्टेशनला काय कोण जाऊन विचारत नाही किंवा ह्या घटनेचं पुढं काय झालं, आरोपी कोण आहे, काय आहे विषय. आता हे मला कोणी सांगितलं तिथलंच आहे, आपल्या आपले सबस्क्रायबर प्रत्येक गावात आहे एका सबस्क्रायबर, आणि मी आपल्या सबस्क्रायबरची काळजी घेतो, त्यांचं नाव कधी ओपन करत नाही आणि करणारही नाही. की गावात अशी चर्चा आहे, कुणीतरी असं पाहिलं की एक पोरगा आणि पोरगी गाडी मोटरसायकलवर गेली, काही वेळाने अजून काही तरुण मोटरसायकलवर तिकडे गेले. म्हणजे आपण बघतो ना व्हिडिओला, आपलं रील बिल बघतो बघा, म्हणजे काय घटला घडले असन याचा साधारण अंदाज घेऊ शकतात. की एखादं लफडं पकडलं की त्या पोरीला म्हणायचं आम्हाला बी करायला दे, पोरला म्हण तू इथून जा, असं तसं. ही जी तरुण पिढी आहे ना, तुम्हाला सांगतो आता हे एक्झॅक्ट कोण आहे, पण माझा एक गेस सांगतो तुम्हाला, आणि पोलीस प्रशासन सुद्धा या गोष्टीचा फायदा होईल. ही तरुण पिढी केस उगावलेली नुकतेच खालीवर, ह्यांची मानसिकता आता घरी खायला का अन्न नसाना, कपडे चांगले घ्यायचे, हजार बाराशे पॅन्ट घ्यायची. हा, कधी आईबापाच्या पैशातून, कधी कुठं गोण्या उचलीन ते एखाद्या कामाला जाईन लोकांच्या, पण ती घेतो. गाडी असती, वेगवेगळे हेअर कट दोनशे घालवत्यात हेअर कटला, कधी कधी रंगीत चष्मा, काय वाटतं यांना माहित नाही. हे जे मोबाईलवर पाहतात ना, हे साऊथचे चित्रपट जास्त पाहतात. साऊथच्या चित्रपटाचं ते कॅमेरा वर्क असतं ना, आपल्यापेक्षा दहा पटीने पुढे ध्यानात ठेवा. हा, मराठी चित्रपटापेक्षा आपल्याला त्रास होतो कॅमेरा हलवायला इकडं तिकडं, त्यांचं लय परफेक्ट असतं. त्याच्यात काही रील्स ते फेसबुक असतात बघा, रेपच्या केसेस, अत्याचाराच्या केसेस, ती बाई असन पोरगी असन, तिला अशी जमिनी आपल्याला दाखवत्यात, तिच्या तोंडात बोळा आणि मग ते हाताव हात असा, ते एक त्याचं त्या डायरेक्टरचं समजा हे असतं, ते बघायला आवडतं. दुनिया काय आहे, कशी आहे, कायद्या सुव्यवस्थेचं पालन केलं पाहिजे, कसं जगलं पाहिजे, कसं वागलं पाहिजे. आई वडिलांना कुठल्याही बापाला असं वाटत नाही की आपलं गाबडं बिघडावा, पण आपल्या गाबड्याला आठवीच्या पुढंच मित्रपरिवार स्वतः स्वतः शोधतं, ते तिथं खरी सुरुवात आहे. मित्रांपासून सुरुवात केली पाहिजे वडिलांनी. कोणासंग पोरगं जातंय, कोणासंग बसतंय, एखाद्या त्यातलं सिगरेट ओढणार स्वतः गपचीप सिगरेट ओढून घरी येते, असं असतं. एक सिगरेट पाच जणात, असे प्रकार होत्यात. गाबडी काय कायच नाव घेणार भाऊ, म्हणजे सुधारायचं नावच नाही, यांचं भवितव्य फार अंधारात आहे. ते तसल्या क्लिप पाहायच्या, ते क्लिप आल्यानंतर आपण एवढं डेअरिंग होऊ शकतं की आपणही तसंच करून बघायचं, आपलं कोण वाकडे करू शकत नाही. तो कुणी असू शकतो, तो एखादा सवर्ण म्हणतात आपण त्याला, बागायतदाराचा पोरगा, मिडल क्लास असू शकतो ते. आणि गुन्हेगाराला कधी जात पात धर्म काही नसतं ध्यानात ठेवा, त्याच्या डोक्यात तो गुन्हेगारच असतो. जातीशी धर्माशी गुन्हेगाराला कधी आयुष्यात जोडू नका, मेंटली तुम्हाला सांगतो, कारण गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याला जात धर्म नसतो काय. त्यांनी असं पा लोकांच्या पाण्यात आलं की गेले बा, नंतर सगळे माघारी गेले बा, किंवा गेले का नाही गेले कुणी बघितलं नाही, पण पोरगी माघार नाही गेली. ही त्या परिसरातली चर्चा. आता ग्रामीण भागात सीसीटीव्हीचं काय जास्त नसतात, तरी पण त्या मुलीची ओळख पटली पाहिजे. ती ओळख पोलिसांचं काम आता चालू आहे, त्यांचं काम ते योग्य प्रकारे करतात. धाराशिवचे S P, superintendent of police यांच्यापर्यंत स्थानिक पत्रकारांनी ह्या केसची विचारणा करावी असं माझं मत आहे. की साहेब ही जी घटना घडली ह्याचं पुढली प्रोसेस, माझं पूर्ण खात्री आहे की आपले पोलीस दल तितकं सक्षम आहे की शंभर टक्के ही पीडिता कोण आहे, मुलगी कोण आहे आणि त्या मुलीला न्याय देण्याच्या बाजूने हे शंभर टक्के काम करतील. आणि जे काय घडलंय त्यातून जे आरोपी आहेत ह्या आरोपींना अटक करून हा ही केस फक्त ही झाली पाहिजे, ओपन झाली पाहिजे. त्या आरोपींना योग्य सजा मिळणं गरजेचं आहे. तो किती जागीरदाराचा पोरगा असू द्या, गरिबाचा असू द्या, तो कोणाचाही असू द्या. याचं कारण असं आहे की ही केसचा जर शोध नाही लागला, ही केस जर बंद झाली, ही केस जर कोणाची मिसिंग आली का, कोणाची मुलगी मिसिंग आहे म्हणून, हे पण महत्वाचं आहे. ही केस जर बंद झाली तर हे आरोपी अजून चार ठिकाणी कार्यक्रम राबवतील त्यांना. हा, त्याच्यामुळं कायदा सुव्यवस्थेला आणि लोकांनी सुद्धा माझं असं मत आहे की पोलीस स्टेशनला जाऊन सब मग काही ठराविक तुम्ही ग्रुपने जाऊ शकता, एकट्याला बी वाटतंय ना, जे तुम्हाला माहिती आहे पोलीस प्रशासनाला शंभर टक्के त्यांनी मदत केली पाहिजे आणि पोलिसांना या गोष्टीचा फार फायदा होतो. मिळालेले दागेदोरे, तुम्हाला जे काय माहिती आहे, गाड्यांचं वर्णन, त्यांची कपडे, कोण कसे कोण आहे याच्यामध्ये, याचं तुम्ही जर त्यांना एकत्रित गे गेला ना काय पण तुम्ही निवडून दिलेला सदस्य असतो, तुम्ही निवडून दिलेला सरपंच असतो, त्यांना घेऊन जा, आलं लक्षात तुम्ही. पण प्रशासनाला हात जोडून विनंती आहे माझी लोकांना की सगळ्यांनी थोडा एक ग्रुप करा आणि जाऊन प्रशासनाला मदत करा. हे आरोपी सापडले गेले पाहिजेत, जेणेकरून उद्या शाळेत जाणारी एखादी मुलगी, आता बऱ्याच ठिकाणी आईवडिलांचं इतकं दुर्लक्ष होतं मुलीकड, आठवी नववी दहावीच्या मुली यांना सायकल सुद्धा नाही शाळेत जायला, निर्जन रस्ते आहेत, मुलींनी सुद्धा एकटीने किंवा दोघींनी प्रवास करायचा नाही शाळेत जाताना आणि येताना ध्यानात ठेवायचं, हमेशा ग्रुपने जायचं कुणा. आणि आमच्या भागात सुद्धा सगळीकडे मी बघतो, आता मी एवढं फिरतो मोठा ऐकलो, मुली खुशाल गाडीला गाड्यांना हात करतात, आम्हाला नाही आम्हाला नाही, हे चुकीचं आहे. कारवाल्याला चुकून सुद्धा हात करायचा नाही, आम्हाला न्या, त्याच्यात किती फार संत साधू का असाना, नाही नाही रिस्की हे. हा, आणि शक्यतो सायकल किंवा एकत्रित जाण्याचा प्रयत्न करा. काळ बेकार आहे, काळ वाईट आहे. आणि एखाद्याचं लेकरू आता त्या काय मुलीच्या घरच्यांच्या अवस्था असेल, त्यांनी मिसिंग दिली असेल, त्या मिसिंगचं पोलीस आपण तपास करताय, पण समाजात सुद्धा म्हणे काय झालंय तुम्हाला खरं सांगू काय, ह्या पोलिसांच्या वरचा विश्वास उडाला लोकांना, तुम्हाला खरं सांगू काय काय पोलीस हा इतके दादागिरी घमंड, त्या वर्दीचा फायदा, मला वाटतं हे पोलीस आहे का त्या वर्दीचा फायदा घेऊन ते आत गुंड लपलेले अशा प्रकारची वागणूक लोकांना देतात. हा, हप्ते गोळा करायला लाजा वाटत नाहीत का गिळायला लोकांचं खायला, अशी अवस्था आहे राव काय काय ठिकाणी. पण अजूनही बरेच पोलीस असे आहेत, पोलीस दल आपलं एक नंबर काम करतं, एकच नंबर. आणि त्यांना कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं वरिष्ठांना आदेश असतात, त्यांचं कर्तव्य असतं. ग्रुपने जा, कसेही जा, पण पोलिसांना मदत करा. तुम्हाला आता सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार तुम्हाला सांगतो हा, आणि तुम्ही कारवाईला करायला शकता. एखादा लय आडवा लागला ना, एखादा त्रास देतोय ना, एस पी कारले गाठायचं डायरेक्ट, तुम्हाला सांगतो. हा, हे आता हे विश्वास नांगरे पाटील आहेत माझ्या परिचयाचे, महासंचालक आहेत. हा, ह्या ह्या अशा अधिकारी आहेत ना, यांचं पत्र यांना ऑनलाईन तुम्ही तक्रार करू शकता, हे दाखवून ठेवायची नाही कुठली गोष्ट. तिथं कुठं तुमची दखल कुठं जर घेतली नाही गेली तर अंजली दमानियासारखी व्यक्ती आहे. हा, पण अन्यायाचा प्रतिकार केला पाहिजे, सर्वसामान्य माणसाचं काम आहे. लोकांच्या मनातून पोलिसांच्या विषयी आदर निर्माण झाला पाहिजे, मित्रत्वाची भावना निर्माण झाली पाहिजे, भीती नाही वाटली पाहिजे. हा, आज भीती वाटते लोकांना पोलिसांची, असं आहे.
त्याच्यामुळं ग्रुपने जा, पण जी माहिती आहे ती देण्याचा प्रयत्न करा. श- ती मुलीचा शोध लागले, सगळं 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 होईल. बघू आता मी <clears throat> माझ्या पद्धतीने मी थोडी माहिती घेण्याचा प्रयत्न करतो की काय विषय आहे नेमका. पण ह्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे आणि पुढच्या चार मुली वाचल्या पाहिजेत. ह्या स्टोरी पाठीमागचा मेन दृष्टिकोन आहे. रामकृष्ण हरी माऊली.